ई बाहेर. काय आहे हे? किती सुंदर आहे सगळं.
700 रुपये झाला बिल.
आमच्यात पिणारा कोणच नाही पाहिजे, कारण आमचं सगळं.
अरे हाय, हवा कमी आहे दोघं.
अरे नाही, रास आहे, रास आहे.
आणि जामच कमी आहे.
20 काय 10 रुपये दे. सो मित्रांनो, आता आपल्या लोकेशनवरती आपण 5 मिनिटात पोहोचणार आहोत. आता जवळजवळ इथं झालं टाइम. अरे नाही, ते आपण आता कोणाला सांगणार आहोत?
वाडी मॉलला काय रंगरूप काय वेगळाच दिलाय. वाडी मॉल रंगरूप काय वेगळाच दिलाय.
अरे.
विसरली वाटतं. अरे अरे, उचललं गाडी आता.
आजीला करते.
हा. द्या ना 2000 रुपये आता.
5000 रेट आहे त्याचा.
याचा नाही.
मग आता ओके मध्ये आहे. 5000 मस्त आहे.
दरवर्षी भाव तिकडे असतो. ते दसरा जावाचा.
जाऊ.
ते खूप दुर्वाडी.
शिवशक्तीवाल्यांचा. अ?
पकोडा खपला.
याच्या बना.
चला
नेवाचे कया नेवाच्या लायकीतच नाही रे तू.
चला आपल्या जागेवर तिकडं.
अरे मागच्या वेळेस पण याचे ह नाही नाही ह थांब, याचे येते ये, याची बाटली देस, बाटली देस, बाटली ये, बाटलीचा येतेस नाही, ये बाटलीचा बॉक्स देते पण टकलं हो घे.
माझा तर लवकर पळून येते. ए, त्या दिवशी नको तो खात.
दोन्ही पकोडे घेत.
तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपला लास्ट टाइमला पण आपण इथंच गटारी सेलिब्रेट केली होती आणि आता इथं पण ह्या टाइमला पण इथंच सेलिब्रेट होणार आहे. सो चला जाऊया आता आपल्या लोकेशनवरती जाऊ. आपण आलो आता पुनाडे डॅमवरती.
याला रस्ता माहिती आहे मला.
रस्ता आहे ना, आयो यो हल्लाय, आदिवासी हल्लाय, यो काय यो काय हल्ला.
चाल घरी, इकडे नको.
ए काय झाला?
गणपती आला. पकोडा खाते, पकोडा खाते.
हे बाबा काय लागला?
हे काय लागलं रे?
हा एक त्याला दे.
त्याचं काढून घ्या पडशी.
आणि समाजसेवा हीच ईश्वर सेवा.
ये इकडं इकडं.
आणि फायनली
विकीला आलाच नाही आज बर्थडे दिवशी.
मित्रांनो, आता आपण आपल्या लोकेशन वरती पोहोचणार आहोत. आता आपण जवळजवळ
कोण नाही काय मी पिशवी कोणी घेतलं माझ्या?
हिडन प्लेस आहे हा, हिडन प्लेस.
हे बघ यावं. आऊन नाही सांगायला.
मला काय सांगायला, सांगून घेऊया.
अरे आहे ना 8,500 रुपये मला.
त्याच सांगते या.
आणा एक खाऊ.
अरे हानूया एक संघासाठी. हे कसला पण बघ भारी आज यो झाले बघ.
ये निकू बर्थडे मी निकू 3,000 रुपये होता.
3 काय 5,000.
होता 3 वर्ष बर्थडे कसं पाहिजे.
अरे निकू म्हणजे सांगून घेऊया. निकूला देस.
आहे त्यांची.
रानशी आहे.
अरे नाही त्यांची असता.
अरे हाय तर इका यांग नाही बरोबर आहे, चल. अरे चल बरोबर. आई झोरी एकदम ऍडव्हेंचर धावत धावत जाताना. हो. अरे चल त्या झरा लागल.
नाही तर ये आवडेल ना. नाही नाही बरोबर आहे. खाली जा, खाली जा, खाली.
अरे चल आलशी खाली आहे, चल. अरे चल तू चल.
अरे बाबा तो कधी लावरालाय?
अरे नाही चल पम्या यांशी, मग आपण असं गेलतो समजला काय? अरे मग काय पम्या भाई आपण आलतो भाई.
आ आ सोडा म्हणा.
अरे बघ आता आहे झरा लागेल झरा. हे बघ, आहे झरा आहे. आता झरावर्षी मग आपण असं असं गेलतो साईडशी.
बरोबर बरोबर, त्या डोंगरावर मी आम्ही सांगतो.
काहीच आम्हाला रस्ता मिळत नव्हता, त्याच्यामुळे आता रस्ता पण मिळाला आहे आणि आता इथं इकडचा व्ह्यू एक नंबर आहे. तर इथं झरा लागणार आणि आपण असं असं या रूटने जाणार आहोत.
एडी हातान काय आहे पिशवीचा ते आवडीच पण असं
ए एडी एडी ती ताल ही दे ना माझ्याजवळ.
उठवलं.
ए बारिश बहुत जोर से आहे बा. आणखी एक व्हिडिओ कडक वाटतंय आणखी जाताना. पाऊस पण खूप जोरात लागलाय. पावसात असले पावसात आता कसा एन्जॉय होतोय आम्हाला तर समजत नाही. अरे इकडचा व्ह्यू तर एक नंबर झालाय आणि इकडचा क्लायमॅक्स तर एक नंबर आहे. आता जसं जसं आपण पुढे जाऊ ना, काय आता किंमत माहिती आहे तुला?
तुला तर माहित आहे ह्याला मोठा डोंगर घेतला बोकडाला त्याचा फायदा कधी आहे?
हे? मग कसला बघ व्ह्यू वाटतंय एक नंबर.
म्हणजे ही जाम मोठा फायदा होईल पुढं.
तर मित्रांनो जसं आपण इथं नेहमी हा हा
मित्रांनो, मी मला एक सांगतो गोष्ट बघा, हे साग आहेत ना, आमची मुलं बिलं आली ना तरी
हा ये एवढं मोठं होतील तोपर्यंत डोंगर राहायला पाहिजे फक्त, कारण सध्या आपला
भीक मागणी अशी गाण्याची भेळ उठवली अशी.
कडक वाटते नाही इकडचा व्ह्यू पण.
काही काही गेला.
साऊंड असतात एक नंबर. सगळा व्हेज आयटम आहे वाटतं आज. उपास कोणला आहे?
मग मी मॅनेजर वापरून घेतो आधार कार्ड.
म्हणजे गणपती
मग गणपतीचा करत आहे. मग त्याला नवीन कुर्ता बिर्ता तुझा कधी वेळ घातला आपण?
जातो आता झाला खराब भाई.
आता
आता आता आता घरात जातो.
अरे तुला माहितीये कॉटनचा आहे ना, दोन तीन चार वेळा घातला खराब होते.
खराब होते हे नाही, पण ते बाहेर निघला आपले
आपले पैसे वसूल.
ए गणपती भारी निघला.
पुढचं.
800 काय 900 रुपये भारी काम.
गणपतींच्या जत्रेला आणलेलं. जत्रेला.
जत्रेला
जत्रेला आणलं ते किती वेळ मग
जत्रेला कोणत्याला
दोन तीन वेळा घातलं ते.
वॉटरप्रूफ बनवलं.
हे जयराम या तू. थंड. ए
हे भारी वाटते.
पण अरे फोदरिया फुटशील बिटशील त्या बघ कापला. तो टाकाला झालाय रे तो आहे नाटक होती त्याची. पेरू कारली तुझी. ए या मार चल. ए ए एक एक पटापट पटापट या पटापट या. टाक चल टाक. अरे
उडी मारा, उडी मारला.
ए, नाही.
ये ये बाहेर नाही गेला. नाही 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 नाही, असं हे बघ, असं हात ठेवलं तुम्ही, असं ठेवलं, सरळ पाहिजे होतं.
माझी बघा.
ये कंची रील आहे, घे चल वरती ठेवाला रील कंची. अरे
टायटॅनिकची जॅक जॅक.
काय म्हणता, काय म्हणता?
अरे जॅक, एक नंबर पाहिजे. आद्याची घे, आद्याची उभी घे.
आद्या नाही पाहू, आद्या नाही पाहू.
अरे का
त्यांचा तुंबरा असते सीटांवर.
त्यांनी सगळा सोडून दिलाय. आद्याने
म्हणा ना
अरे एक मार, एक मार, एक मार, एक मार.
यांची अशीच मारायची काय गाडी नाही यांना पण मता टाकेल.
मीरा उभा काय?
बघ, आपल्याला तो पूर्ण भरलेला होता, तो जमतेम दिसाचा.
अरे या बघ, या बुडतोय ना अर्धा तो.
बर्थडे.
उद्या.
अरे बाबा, मी बाबू बघलाय मी आधार कार्ड 21 टकाची आहे, 21 एक गणपती नाही.
विकी बोलला काय बोलतो 21 ला आहे.
नाही, 21 आहे, मी केलाय बड्डेला प्लॅनिंग.
परत परत.
विकी आता सांगू नाही तर तू उद्या केक टाकेल.
मग बापूचा बड्डे आहे दोन तरी काय आहे?
हॅपी बर्थडे बाबू.
जरासा बोललाय.
वन नसेल ना टाकला.
या नको पाठी.
डॉल्फिन असा होता.
जय तुझे हा.
काय काय, थांब ये, थांब ये, इकडे बघ, इकडे ए, इकडे बघ.